महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, तथागताने उपदेशिलेला सद्धम्म या तीनही रत्नांना त्रिवार अभिवादन. या तीन रत्नाची ओळख करून देणारे बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीसहित त्रिवार अभिवादन. आजच्या धम्मकक्षेमध्ये उपस्थित सर्व आदरणीय उपासक उपासिका, आज या ठिकाणी मिलिंद प्रश्न या ग्रंथांतर्गत डॉक्टर अजय सरांनी कुशल अकुशलतेच्या समविषमतेसंबंधी प्रश्न या शीर्षकांतर्गत जे तर भगवान बुद्ध आणि देवदत्ताच्या विविध जन्मासंबंधी या ठिकाणी खूप साऱ्या वेगवेगळ्या जन्मामध्ये देवदत्त वरचढ होता, तर कधी बोधिसत्व म्हणजे देवदत्तापेक्षा थोडा यशाने आणि जन्माने हीन होता असं या ठिकाणी वर्णन आलेलं आहे. आणि काही ठिकाणी ते दोघेही कसे सम होते हेही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे इथे. आणि काही ठिकाणी आपला बोधिसत्व देवदत्तापेक्षा वरचढ होता हे सुद्धा दाखवण्यात आलेलं आहे. तर इथे कुशल अकुशलतेच्या समविषमतेसंबंधी प्रश्न हे शीर्षक आणि या शीर्षकाअंतर्गत वेगवेगळ्या जन्मामध्ये देवदत्त आणि बोधिसत्व ते एकमेकांपेक्षा कसे वरचढ होते, कोणत्या जन्मात कोण वरचढ होता आणि कोणत्या जन्मात कोण म्हणजे जन्माने हीन होता. तर इथे हे सांगितलेलं आहे की बऱ्याच जन्मामध्ये देवदत्त हा बोधिसत्वापेक्षा एका चांगल्या स्थितीत होता, चांगल्या म्हणजे चांगल्या घरी जन्मास आलेला होता, किंवा कधी तो सेनापती होता तर कधी तो राजा होता, कधी बलवान होता, शक्तिवान होता. तर अशा पद्धतीनं ह्या बुद्ध आणि देवदत्तांच्या संदर्भांमध्ये वेगवेगळ्या जातक कथांचा उल्लेख या ठिकाणी आलेला आहे. तर हे सगळ्या ज्या काही बाबी आलेल्या आहेत त्या जातक कथांचा भाग आहे. आणि जातक कथा ज्या आपल्याला जवळपास 547 जातक कथांचा आपल्याला उल्लेख मिळतो, त्या 547 जातक कथांपैकी काही जातक कथांचा या ठिकाणी उल्लेख करून देवदत्त अनेक जन्मामध्ये जरी आपल्या बोधिसत्वापेक्षा वरचढ असला तरी मात्र शेवटी बुद्धत्व हे बोधिसत्वांनीच प्राप्त केलेलं आहे. आणि म्हणून बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी अनेक जन्मामध्ये जी काही बोधिसत्वाला प्रतिज्ञा घ्याव्या लागतात आणि त्या प्रतिज्ञेच्या अनुषंगाने बोधिसत्व त्याच्या जन्माची श्रेणी जरी कनिष्ठ असली तरी मात्र त्याचं आचरण हे अतिशय उच्च कोटीचं असते. हे आपण बोधिसत्वाच्या संदर्भाने जे प्रकरण या अगोदर आलेलं होतं त्या प्रकरणामध्ये आपण बघितलेलं होतं आणि हेही बघितलेलं होतं की बोधिसत्वाला या सगळ्या कसोट्यातून जावं लागतं. एक श्रेष्ठ जीवन जगत जगत इतरांचं कल्याण आणि स्वतःचंही कल्याण साधत साधत बोधिसत्व आपल्या जीवनाच्या विविध स्थित्यंतरांमधून जात असतो आणि पारमितांचं पालन करत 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 तो बोधिसत्व अवस्थांची परिपूर्ती करून बुद्धत्व प्राप्त करीत असतो. तर ह्या सगळ्या बाबी आपण त्या ठिकाणी जाणलेल्या आहेत. तर या ठिकाणी ह्या सगळ्या बाबींचा उल्लेख करण्याचा तात्पर्य की माणसाने जर चांगले कर्म केले तर त्या चांगल्या कर्माचा परिपाक चांगलाच येतो आणि म्हणून या सगळ्या जातक कथा ज्या आलेल्या आहेत त्या जातक कथा बुद्धाने जे काही वेगवेगळे जन्म घेतले त्या वेगवेगळ्या जन्मामध्ये त्याने कसे काय सत्कर्म केले हे त्या कथांच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. आणि आपल्याला माहीत आहे की ह्या जातक कथा स्वतः बुद्धाने कथन केलेल्या आहे असा आपल्या अनेक ग्रंथामध्ये उल्लेख मिळतो की आपल्या पूर्वजन्माच्या भगवान बुद्धाने या कथांचं प्रासंगिक रूपाने जेव्हा जेव्हा प्रसंग आला त्या त्यावेळेस या सगळ्या कथांचं भगवान बुद्धाने उल्लेख करून ते कोणत्या जन्मामध्ये काय होते आणि त्या जन्मामध्ये त्यांनी कोणते सत्कर्म केलेले होते हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी असा एक उल्लेख आलेला आहे की हे राजा, जेव्हा भगवान बुद्धाने मनुष्यत्व प्राप्त करण्याच्या प्रयत्नात असलेल्या कासवाची उपमा देऊन सांगितले होते त्यात आढळून येते. हे राजा, यालाच प्रारंभ मानले पाहिजे. आता कासवाचं उदाहरण या ठिकाणी उपमा देऊन भगवान बुद्धाने सांगितलेले होते की मनुष्य जन्म किती दुर्लभ आहे. तरी पण आपल्या माहितीसाठी मी परत एकदा ते या ठिकाणी विशद करतो, सांगतो. तर भगवान बुद्धांनी म्हटलेलं आहे की मनुष्य जन्म किती दुर्लभ आहे. दुर्लभो पुरिसो जिनो असं भगवान बुद्ध जे म्हणतात ते मनुष्यत्वाचं जीवन किंवा मनुष्याचं जीवन प्राप्त करणे अतिशय अतिशय असं दुर्लभ आहे असं भगवान बुद्ध या ठिकाणी म्हणतात. आणि भगवान बुद्ध कासवाची उपमा देतात, ते किती दुर्लभ आहे कासवाची उपमा. तर कासवाची उपमा देत असताना ते आपल्याला सांगतात की महासमुद्रामध्ये एक कासव आहे आणि कासव 100 वर्षानंतर आपलं डोकं श्वास घेण्यासाठी पाण्याच्या वर काढतो. किती वर्षानंतर? 100 वर्षानंतर श्वास घेण्यासाठी हा कासव जो आहे तो पाण्याच्या वर आपलं डोकं काढतो आणि मग परत तो पाण्यामध्ये जातो. तो परत केव्हा डोकं वर काढतो? 100 वर्षानंतर. तर कल्पना करा तुम्ही, म्हणजे मनुष्याचं जीवन किती दुर्लभ आहे हे सांगण्यासाठी भगवान बुद्धाने ही उपमा दिलेली आहे. आणि मग पुढे ते म्हणतात की त्याच महासमुद्रामध्ये एक आसूड, ज्याला जू वगैरे हिंदीमध्ये जू म्हणतो, आसूड म्हणतो आपण, ते बैलगाडीला समोर जे बैल बांधतात तर ते म्हणजे आसूड. तर दोन बाजूला दोन बैल आपण बांधतो बैलबंडीला, आणि तिथे किंवा घोडा असेल तर त्या घोड्यावर जे आसूड असते त्या आसुडामध्ये मध्यभागी त्या घोड्याला नाही का दोन बाजूला दोन अशा काड्या असतात आणि त्या ज्या होल असतात त्या होलमध्ये त्या काड्या टाकलेल्या असतात. तर अशा पद्धतीने ते आसूड आपण सर्वांनी बघितलेलं आहे, बैलगाडीला असते, घोडागाडीला असते. आणि ते जे आसूड आहे, जू आहे, ते त्या महासमुद्रामध्ये तैरत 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 येत आहे, है ना. आणि इकडे हा कासव सुद्धा त्या महासमुद्र, आता तुम्ही विचार करा की ते जू कुठे असेल, तो कासव कुठे असेल, आणि त्या महासमुद्राची इतकी व्यापकता, आणि मग हा जो कासव आहे तो 100 वर्षानंतर श्वास घेण्यासाठी आपलं डोकं वर काढेल, आणि मग हा तैरत तैरत म्हणजे कधी मिळेल ते एक दुसऱ्याला, आणि मग डोकं काढल्यावर त्या एकाच प्रयत्नामध्ये त्याचं डोकं त्या जूमध्ये किंवा आसुडामध्ये फसेल का, हाही एक मोठा प्रश्नच आहे. तर बुद्ध म्हणतात की जेव्हा त्या कासवाचं डोकं त्या आसुडामध्ये फसेल, हे जेवढं म्हणजे काय कठीण का बाब आहे, दुर्लभ बाब आहे, तेवढंच दुर्लभ बाब मनुष्य जन्म प्राप्त होण्यासंदर्भामध्ये आहे. म्हणून आता हे जी उपमा आहे, या उपमेचा आपण जर विचार केला तर त्या कासवाचं मुंडकं त्या आसुडामध्ये फसणं जेवढं दुर्लभ आहे, जेवढं कठीण आहे, तेवढंच मनुष्य जन्म प्राप्त होणे सुद्धा दुर्लभ आहे, कठीण आहे. ही बाब त्या कासवाच्या उदाहरणावरून भगवान बुद्धाने आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा या ठिकाणी मनुष्य जन्माची जी काही महत्ता आहे ती या ठिकाणी विशद केलेली आहे. आणि या अगोदर पाहिलं की वेगवेगळ्या जे प्राणी आहेत त्या प्राण्यांच्या जन्मामध्ये सुद्धा बोधिसत्वांनी एक चांगली भूमिका पार पाडलेली आहे, सत्कर्म केलेले आहे आणि त्या सत्कर्माचा परिपाक की त्यांनी आपल्या जीवनामध्ये मनुष्यत्वाचं जीवनसुद्धा प्राप्त केलं आणि ते जीवन प्राप्त करून त्यांनी अधिकाधिक कुशल कर्म करून बुद्धत्वाची प्राप्ती करून घेतलेली आहे. आता ही जे उदाहरण आहे याला ते म्हणतात, यालाच प्रारंभ मानले पाहिजे, मनुष्यत्वाच्या जीवनाचा प्रारंभ यालाच मानले पाहिजे असं ते म्हणतात. कारण हे किती दुर्मिळ काम आहे. म्हणजे हे सांगत असताना ते हे म्हणतात की मनुष्याचं जीवन प्राप्त होण्यासाठी किती कालावधी लागतो किंवा किती काळ प्रतीक्षा करत राहावं लागतात, आणि त्या प्रतीक्षा म्हणजे असं म्हणजे मनुष्यत्वाची निर्मिती जेव्हापासूनची झाली तेव्हापासूनचे हे जे काही म्हणजे जन्म घेणे, मरणे, पुन्हा जन्म घेणे, पुन्हा मरणे, ही प्रक्रिया जी आहे ती सातत्यानं सुरू आहे. आणि त्या प्रारंभापासूनच तर ह्या ज्या काही बाबी आहेत त्या बाबी आलेल्या आहेत. आता पुनर्जन्माच्या सिद्धांताबाबतीमध्ये आपण बऱ्याच गोष्टी ऐकलेल्या आहे. आजही पुनर्जन्माच्या संदर्भामध्ये आमच्या लोकांचे अनेक समज गैरसमज आहे. ते प्रकरण आपण बुद्धांनी त्यांच्या धम्मामध्ये विशेषत्वानं 3-4 दिवस आपण त्यावर म्हणजे मार्गदर्शन केलेलं होतं आणि त्यातून जाणलेलं होतं आपण की आपले कर्म आपल्यासोबत वाहून नेणारी जी चेतना असते ती चेतना परत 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 ते काय म्हणतात ती एनर्जी आहे आणि त्या एनर्जीचं रूपांतरण होत असते, है ना. आणि ते कर्मसिद्धांताच्या आधारावर ते कशी पुढे जाते ते आपण बघितलेलं होतं. आणि मग भगवान बुद्धाला जेव्हा बुद्धत्वाची प्राप्ती झाली आणि भगवान बुद्धाला बुद्धत्वाची प्राप्ती झाल्यानंतर भगवान बुद्धाच्या तोंडून जे पहिलं उदान निघालं ते पहिलं उदान काय होतं? काय म्हणतात भगवान बुद्ध बुद्धत्व प्राप्तीनंतर पहिलं उदान त्यांच्या तोंडून जे निघालेलं होतं ते म्हणतात, अनेक जाती संसारंग संधावीसंग अनिब्बिसंग. अनेक जाती संसारंग, संसार जाती म्हणजे जन्म, अनेक म्हणजे अनेक. तर या संसारामध्ये अनेकदा जन्म घेतला, अनेकदा जन्म घेतला. अनेकदा म्हणजे 2-4दा, 10-20 हजार वेळा, लाखो वेळा नाही, त्याहीपेक्षा जास्त वेळा. अनेकदाचा अर्थ एवढा मर्यादित नाही, तर अनेकदा. कासवाची उपमा त्यासाठीच दिली, कदाचित तेव्हापासून ना. म्हणून ते म्हणतात की अनेक जाती संसारंग संधावीसंग आणि बिसंग. संधावीसंग, संधान केलं, अनुसंधान केलं, शोधलं, शोध घेण्याचा प्रयत्न केला ना. आणि हा शोध कधीपासून, तर अनेक जन्मापासूनचा हा शोध होता. हे उदाहरण आहे भगवान बुद्धाचं, त्यांना बुद्धत्व प्राप्ती झाल्यानंतर.
गहकारकं गवे संतो, गवे संतो म्हणजे गवेषणा केली, शोध घेतला. गहकारंग म्हणजे हे गृह बनवणाऱ्याचा, कोणता गृह, हे शरीर बनवणाऱ्याचा शोध घेतला. आणि हा शोध घेता घेता दुःखा जाती पुनः पुनः, पुन्हा पुन्हा दुःखातच फसलो, पुन्हा पुन्हा दुःखामध्येच पडलो, वारंवार दुःखच निर्माण होत गेलं. पुन्हा म्हणतात की गहकारकं दिठ्ठोसी पुनः गेहं नकाहसी. गहकारकं दिठ्ठोसी ना, तर हे गृहकारका दिठ्ठोसी पुनः गेहं नकाहसी, तर तू आता मला सापडला आहेस, मी तुला आता बघितलं आहेस. पुनः गेहं नकाहसी, आता तू पुन्हा हे जे घर आहे ते माझ्यासाठी तू काही बनवू शकणार नाही. सब्बा ते फासुका भग्गा गहकूटं विसंखितं, तर जे गृह निर्माण करण्याची कारणं होते, जे कडी होती, त्या सर्व मी काय केलेले आहे तर त्याला भग्न केलेला आहे, त्याला नष्ट केलेला आहे. आणि मग ते पुढे म्हणतात की विसंखार गतं चित्तं तन्हा नंखय मंचगा. विसंखार गतं चित्तं, हे जे चित्त आहे संस्कार रहित झालेलं आहे. विसंखार गतं चित्तं, चित्त संस्कार रहित झालेलं आहे, सर्व संस्कार क्षीण झालेले आहेत, नष्ट झालेले आहे, उच्छेद झालेला आहे, निरोध झालेला आहे, है ना. तन्हा नंखय मज्जगा, जी तृष्णा आहे त्या तृष्णेचं क्षय झालेला आहे, ती तृष्णा आता नाश झालेली आहे. आणि म्हणून आता हे जे काही घर उभारण्याचे जे काही लाकूड फाटे होते ते सर्व मी काय केलेले आहे, नष्ट केलेले आहे. आणि म्हणून आता तू हे घर बनवू शकणार नाही. हे गृहकर्त्या, गृहनिर्मात्या, मी तुला ओळखलं आहे आणि तू ज्या वस्तूंपासून हे गृह निर्माण करतो त्या सगळ्या वस्तू मी आता नष्ट करून टाकलेल्या आहेत, त्यामुळे आता तू हे घर बनवू शकणार नाही. तर मी तृष्णेला ओळखलेला आहे आणि या तृष्णेचा मी मुळासकट नायनाट करून टाकलेला आहे आणि म्हणून ही तृष्णा आता संपलेली असल्यामुळे आता मी भवचक्रामध्ये पडणार. तर भगवान बुद्धाचं हे जे विधान आहे ते अतिशय महत्त्वाचं असं विधान आहे आणि यातून भगवान बुद्ध हेच सांगतात की मी हे जे बुद्धत्व प्राप्ती केलेली आहे ही बुद्धत्व प्राप्ती काही एका दिवसाची नाही, तर यासाठी अनेकदा मी जन्मग्रहण केला, अनेकदा जन्मग्रहण करून मी संशोधन केलं, संधान केलं, अनुसंधान केलं, शोधलं की हे कशामुळे होत आहे, वारंवार मी का जन्मग्रहण करतो, नाही का? या शरीराचा निर्माता कोण आहे, कशामुळे हे शरीर आपण धारण करतो, तर या सगळ्या गोष्टीचं अनुसंधान केलं, शोध घेतला आणि हा शोध घेता घेता मला तो गृहकारक सापडला नाही आणि म्हणून वारंवार मी काय झालो, दुःखामध्येच पडलो. दुःखा जाती पुनः पुनः. आणि म्हणून भगवान बुद्धाने बुद्धत्व प्राप्ती केल्यानंतर त्यांनी या दुःखाचं कारण ज्यावेळेस ओळखलं त्यावेळेस त्यांनी हे जाणलं की वेगवेगळ्या जन्मामध्ये, कारण त्यांना ज्या अभिज्ञा प्राप्त होतात त्यामध्ये आपल्या पुनर्जन्माचं ते अवलोकन करू शकतात. मागे अनेक वर्ष, अनेक कल्पापर्यंत मागे जाऊन ते शोध घेऊ शकतात आणि आपल्या पूर्वजन्माविषयी ते जाणू शकतात, इतरांच्याही पूर्वजन्माविषयी ते जाणू शकतात. तर हे जे काही बल आहे ज्याला अभिज्ञा सुद्धा म्हणतात, तर ही अभिज्ञा भगवान बुद्धाला बुद्धत्व प्राप्तीमुळे प्राप्त होते आणि त्या आधारे ते आपल्या असंख्य जन्माचा शोध घेत घेत मागे जाऊन आपल्या जन्माच्या संदर्भामध्ये अनेक बाबी सांगू शकतात. आता या सगळ्या गोष्टीचं आपल्याला आकलन होत नाही आणि आपल्याला आकलन होत नसल्यामुळे मग आपण त्या सगळ्या गोष्टींकडे एका वेगळ्या नजरेनं पाहायला लागतो. तर इथे स्पष्टपणे भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे, मी अनेक जन्म घेतलेले आहे आणि अनेक जन्मामध्ये मी या सगळ्या बाबींचा शोध घेतलेला आहे आणि आता मला तो गृहकारक सापडलेला आहे. त्याला त्यांनी तृष्णा म्हटलेला आहे आणि त्या तृष्णेचा त्यांनी पूर्णपणे नायनाट केल्यामुळे आता त्यांच्यासाठी कोणी घर बनवू शकत नाही आणि म्हणून आता ते या सगळ्या दुःखातून मुक्त झालेले आहेत. तर ह्या गाथामधून आपल्याला ही बाब या ठिकाणी स्पष्टपणे दिसून पडते. आणि म्हणून हे कासवाचं उदाहरण आणि या कासवाच्या उदाहरणाच्या माध्यमातून भगवान बुद्धाचं हे जे काही उदाहरण आहे, हे उदाहरण आपण जर याकडे अतिशय चिंतनाच्या माध्यमातून जर आपण याचा विचार केला तर या बाबी हळूहळू आपल्याला कळायला लागतील आणि आपल्याला या बाबी समजायला लागतील. तर तेव्हा आपण जे काही जीवन जगत आहोत, मृत्यूनंतर हे सगळं समाप्त होते असा विचार मांडणारे बुद्धाच्या काळामध्ये सुद्धा अनेक लोक होते. चार्वाकाचा सिद्धांत आपल्याला हेच सांगतो, खाओ पिओ ऐश करो. मग यानंतर मृत्यूनंतर जर काही शिल्लक नसेल तर मग कर्ज काढून तूप खाता आलं तरी तुम्ही कर्ज काढून तूप खाल्लं पाहिजे. हे जे काही चार्वाकांनी किंवा त्या काळातल्या अनेक लोकांनी हा जो सिद्धांत मांडलेला होता नाही का, यालाच भगवान बुद्धांनी उच्छेदवाद म्हटलेला आहे. उच्छेदवाद, मृत्यूनंतर सगळं संपलं. पण बुद्ध म्हणतात मृत्यूनंतर सगळं काही संपत नाही, बुद्ध हेही म्हणतात. मग बुद्धांनी दुसरीकडे हे सांगितलेलं आहे की इथे काही ठोस नाही, नित्य नाही, शाश्वत नाही, ध्रुव नाही, ज्याला इतर पंथाचे लोक किंवा इतर विचारसरणीचे लोक आत्मा म्हणतात. हा आत्म्याचा सिद्धांत सुद्धा अनेक त्या काळातल्या जे संन्यासी होते किंवा जे विचारक होते त्या लोकांनी मांडलेला होता. मग बुद्धाला सत्य काय गवसलं? तर बुद्धाला सत्य हे गवसलं की मृत्यूनंतर सगळं संपत नाही. आणि बुद्धाला हेही गवसलं की आत्मा नावाची कोणतीही वस्तू नाही जी शाश्वत आहे, नित्य आहे, ध्रुव आहे. म्हणजे एकीकडे उच्छेदवाद मांडला गेलेला होता, एकीकडे शाश्वतवाद मांडला गेलेला होता की आत्मा अजर आहे, अमर आहे आणि तो इथून तिथे संसरण करतो, एका शरीरातून दुसऱ्या शरीरामध्ये जाऊन तो संसरण करतो आणि अशा पद्धतीनं तो शाश्वत आहे, नित्य आहे, ध्रुव आहे, असं आत्म्यासंबंधी त्या ठिकाणी मांडणी इतर विचारवंतांनी केलेली होती त्या काळातल्या. पण भगवान बुद्धाने जेव्हा सत्य शोधून काढलं तेव्हा भगवान बुद्धांनी हे जाणलं की उच्छेदवाद हा कामाचा नाही, कारण मृत्यूनंतर काही सगळं संपत नाही, आणि शाश्वतवाद सुद्धा सत्य नाही, तर ते सुद्धा अर्धसत्य आहे. कारण इथे कोणतीही गोष्ट ज्याला ते आत्मा म्हणतात, तर आत्मा नावाची कोणतीही गोष्ट नाही, जे आहे ते मन आहे आणि मन सुद्धा नित्य नाही, शाश्वत नाही, ध्रुव नाही, अजर नाही, अमर नाही, तर ते सुद्धा अनित्यतेच्या क्षेत्रामध्ये येते. तर ते सुद्धा सातत्याने उत्पन्न होत आहे आणि नष्ट होत आहे, उत्पन्न होत आहे आणि नष्ट होत आहे, है ना. म्हणजे ते सुद्धा कसं आहे तर उत्पन्न होणे आणि नष्ट होणे या प्रक्रियेतून हे मन सुद्धा चाललेलं आहे. त्याच्यामुळे भगवान बुद्धांनी हा मधला मार्ग त्यांनी सांगितला. म्हणजे मधला मार्ग यासाठी नाही की त्या दोन्ही विचारांचा त्यांना विरोध होता. त्यांना जे सत्य दिसलं, त्यांना जे सत्य गवसलं, त्यांनी जे सत्य जाणलं, त्या आधारावर त्यांनी शाश्वतवादही नाकारला आणि त्यांनी उच्छेदवादही नाकारला आणि भगवान बुद्धांनी मध्यम मार्गाचा अवलंब केला. भगवान बुद्धांनी मध्यम मार्ग सांगितला. नित्य काहीही नाही, अनात्म आहे, आत्म नावाचं ठोस असं कोणतंही तत्व नाही, है ना. सब्बे धम्मा अनत्ताती यदा पय्याय पस्सती अत्त निब्बिंदती दुःखे हे समग्गो विशुद्धी. हाच विशुद्धीचा मार्ग आहे. तर त्यासाठी प्रज्ञेची आवश्यकता आहे आणि प्रज्ञापूर्वक जेव्हा माणूस पाहतो तेव्हा त्याला हे जे काही आहे धम्म, धम्म म्हणजे विचार मनात उत्पन्न होणारे, ते सर्व काय आहे? अनात्मा आहे. आत्मतत्व असं काहीही नाही, ठोस असं काहीही नाही. तर मनात सतत विचार उत्पन्न होत असतात आणि नष्ट होत असतात, उत्पन्न होत असतात आणि नष्ट होत असतात. मन दुसरं तिसरं काही नसून विचारांचा पुंज आहे आणि हे विचार सातत्याने उत्पन्न होतात आणि नष्ट होतात. प्रत्येक तत्वाचा, प्रत्येक सत्वाचा जो स्वभाव आहे तो म्हणजे अनित्य आहे. हे महान असं तत्व भगवान बुद्धांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
आणि म्हणून हे जर तत्व असेल तेव्हाच आपण संस्काराच्या बाबतीमध्ये मुक्तता साध्य करू शकतो. जर ते ठोस असेल, शाश्वत असेल तर ते तसंच राहील. म्हणून ते म्हणतात 84 योनीमधून गेल्याशिवाय आत्मा मुक्त होत नाही. मग आता 84 योनी फिरत राहा, नाही का, तेव्हाच तुमच्या आत्म्याला मुक्ती प्राप्त होईल आणि त्यासाठी सत्कर्म करत राहा. आता जे तुम्ही भोगत आहात ते मागच्या जन्मीचं दुष्कर्म ते भोगावंच लागेल. तर भगवान बुद्धाने हे जे काही सांगितलेलं आहे, या सगळ्या बाबी जे काही सांगितलेल्या आहे आणि त्यामध्ये मनाचे जे काही 4 टप्पे सांगितलेले आहेत, त्यामध्ये चेतना, ज्याला विज्ञान म्हटलेलं आहे, ज्याला कॉन्शियसनेस आपण म्हणतो, ज्याला उष्णता, आता महाकोटित्य आणि सारीपुत्ताच्या संवादामध्ये ही जी काही बाब आलेली आहे, ही जी चेतना आहे, हे जे विज्ञान आहे, या विज्ञानामध्ये जे आलय विज्ञान आहे ज्यामध्ये सर्व अनुभव साठवलेले असतात, त्या आधारावर आपण जे काही पुढे घेऊन जातो ते आपले कर्म पुढे घेऊन जातो. म्हणून कर्मापासून मुक्ती नाही. म्हणून अनेक जन्माचे इथे संदर्भ ज्यावेळेस आपण पाहतो, याही अगोदर म्हणजे आलेले आहेत. विशेषतः आपण महामोग्गलायनचं प्रकरण आपण वाचलं, त्यामध्ये रिद्धिबल प्राप्त केल्यानंतरही सुद्धा जे काही त्यांनी आपल्या पूर्वजन्मामध्ये आई वडिलांची हत्या केलेली होती, त्या दुष्कर्माचा एक छोटासा परिणाम शिल्लक राहिलेला होता आणि त्या परिणामाचा त्यांना सामोरं जावं लागलं होतं, त्यांना मारून टाकण्यामध्ये आलं. म्हणजे कर्म आपला पिच्छा सोडत नाही, कर्म सतत आपला पाठलाग करतात आणि कर्म ज्यावेळेस सतत आपला पाठलाग करतात तेव्हा त्या कर्मसंस्कारातून मुक्त झाल्याशिवाय आपण या जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त होऊ शकत नाही. हे महान असं तत्वज्ञान भगवान बुद्ध आपल्याला सांगतात. आणि या सगळ्या जातक कथांचा सार आपण समजून घेताना आपण कुशल कर्म सातत्यानं करत राहावं, हाच या सगळ्या गोष्टीचा सार आपल्याला दिसून पडतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टींमधून बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी बुद्धाने वेगवेगळ्या जीवनामध्ये जो चांगुलपणा दाखविलेला आहे, जे सत्कर्म त्यांनी केलेले आहे, मग तो जन्म कनिष्ठ पातळीवरचा असला, मग ते कधी अतिशय हीन दर्जाच्या कुटुंबामध्ये जरी जन्म घेतलेला असला, अनेक पशुपक्ष्यांच्या योनीमध्ये जरी जन्म घेतला असला, तरी या प्रत्येक जन्मामध्ये त्यांनी केवळ आणि केवळ सत्कर्मच केलेले आहे आणि या सत्कर्माचा परिपाक त्यांनी बुद्धत्व प्राप्ती स्वतःसाठी करवून घेतलेली आहे. तर आपण सुद्धा आपल्या कर्मसंस्कारांना, है ना, तर म्हटलेलं आहे ना या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, विसंखार गतं चित्तं. विसंखार, संखार, संस्कारांना क्षीण केलं आणि आता चित्त कसं झालेलं आहे, तृष्णेतून मुक्त झालेलं आहे. म्हणून आपल्याला सुद्धा आपल्या संस्कारातून मुक्ती पाहिजे असेल तर या आपल्याला आपले संस्कार सुद्धा अशाच पद्धतीनं नष्ट करत जावं लागेल. आणि या संस्कारांना नष्ट केल्यानंतरही काही संस्कार नष्ट झाले तर त्याचाही परिपाक आपल्याला भोगावंच लागेल. परंतु चित्त या संस्कारातून मुक्त झाल्यामुळे, आपण निर्वाण प्राप्त केल्यामुळे मात्र आपली जी गती आहे किंवा आपले जे पुनर्भव आहे तो पुनर्भव मात्र संपलेला असेल आणि या पुनर्भवातून म्हणजे आपली सुटका झालेली असेल आणि आता आपण परत परत त्या पुनर्भवामध्ये पडणार नाही. तर एकंदरीत या सगळ्या जातक कथांचा जो सार आहे तो आपण ग्रहण करूया. आणि हा सार म्हणजे आपण सातत्यानं पुण्यकर्म केले पाहिजे, चांगले कर्म केले पाहिजे, कुशल कर्म केले पाहिजे आणि कुशल कर्माचा इतका साठा आपण जमा केला पाहिजे की आपले जे अकुशल कर्म आहे त्या कुशल कर्माच्या प्रभावानं दबून नष्ट झाले पाहिजे. तर अशा पद्धतीनं जर आपण आपल्या जीवनामध्ये कुशल कर्माचा संचय करत गेलो तर आपल्याला सुद्धा सुगती प्राप्त होईल. तर या एकंदरीत सर्व कथांचा आपण जो सार आहे तो अशा पद्धतीने ग्रहण करावा. अधिकाधिक कुशल कर्म करून आपल्या जीवनाची गती आपण सुधारावी आणि निर्वाणाची प्राप्ती आपण सर्वांनी करून घ्यावी, त्यासाठी प्रयत्नरत राहावे. बोधिसत्वाला इतके जन्म ग्रहण करावे लागले, आपल्याला काही एकाच जन्मामध्ये सगळं प्राप्त होईल असं नाही, पण जितकी अधिकाधिक कुशलता आपल्याला प्राप्त करता येईल तितकी अधिकाधिक कुशलता आपण प्राप्त करून घ्यावी. कारण हे श्रेष्ठ अशा पद्धतीचं मानव जीवन जेव्हा आपल्याला प्राप्त झालं आणि ते किती दुर्लभ आहे ते कासवाच्या त्या उदाहरणावरून आपण पाहिलं. इतकं दुर्लभ जीवन जर आपल्याला लाभलं असेल तर त्या दुर्लभ जीवनाला आपण कसा आकार द्यायचा, कुठल्या दिशेनं घेऊन जायचं हे सर्वस्वी आपल्या हाती आहे. आणि आपल्याला बुद्धाचा धम्म लाभलेला आहे जो पथप्रदर्शक आहे आपल्यासाठी. तेव्हा आपण सातत्यानं धम्म मार्गाचा अवलंब करून आपण सुद्धा त्या दिशेनं एक एक पावलं एक एक पावलं पुढे टाकण्याचा प्रयत्न करावा. अल्टिमेटली आपलं जे उद्देश आहे ते उद्देशामध्ये आपल्याला एक ना एक दिवस ते साध्य होईल. हे साध्य आपण सर्वांनी साधून घ्यावं अशी मंगलकामना या प्रसंगी व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.